Hi, hello, welcome to my new blog. Shri Swami Samarth and Ramakrishna Hari. तर आज आहे गुरुवार, श्रावणातला गुरुवार आहे. तर बऱ्याच जणांचे उपवास असतात आणि कोणी कोणी गडबडीमध्ये मोस्ट ऑफ the बायकांच्या बाबतीत हे होतं की ते साबुदाणा भिजवायला विसरतात. तर तुम्ही पण विसरला आहात का? तर don't worry, tension नाही आहे. आपल्याकडे एक झटपट होणारी रेसिपी आहे जी आपली भूकही भागवेल आणि जी खायलाही खूप छान लागते आणि अगदी झटपट होते. याच्यासाठी लागणार आहेत आपल्याला बटाटे, जे आपण शिजवून घ्यायचे आहेत आणि छान इथं मिरच्या कापून घेतल्या, थोडंसं दही घेतलेलं आहे. आता मी तेलामध्ये जिरं टाकून घेतलं आहे. कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं किंवा प्रत्येकाच्या पद्धतीनुसार असतं. कोणाला उपवासाला आवडतं, कोणाला नाही आवडत. तर आम्ही खातो, पण ह्याच्यात खातो. तर जिरे टाकलं, तेल घेतलं, त्याच्यात जिरे टाकलेले आहेत, मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि शिजवलेले बटाटे आपण छान एकत्र करून एकजीव करून घेणार आहोत. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायची आणि लगेच शिजलेले बटाटे त्याच्यामध्ये छान असे, थोड्याशा मिरच्या जास्तच टाकायच्या कारण तिखट असेल तर जरा जास्त छान लागतं, कारण बटाट्याला ऑलरेडी स्वतःचा थोडासा गोडवा असतो, तर तो कमी करण्यासाठी आपण भरपूर अशा मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. कोणाला ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे, कोणाला जास्त तिखट आवडतं, कोणाला कमी आवडतं. तर इथं मी छान तेलामध्ये त्या फोडणीमध्ये बटाटा मिक्स करून घेतलेला आहे आणि इथे थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. तर छान असं मीठ टाकून पुन्हा सगळं एकजीव करून घेणार आहे आणि नंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. हे छान असं स्मॅश करून त्याला छान सगळीकडे फोडणी स्प्रेड झाली पाहिजे आणि छान असं खमंग ते परतलं गेलं पाहिजे. थोडंसं खरपूस झालं तरी खूप छान लागतं आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार, हे नुसतंच खायला इतकं छान लागतं. आणि जे पण कोणी बटाटाप्रेमी असतील त्यांना तर विचारूच नका. एखाद्याला बटाटा नाही आवडत तर तो अपवाद आहे, काही करू नाही शकत. पण ज्यांना ज्यांना आवडतं किंवा चालतं तर त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे. तर इथे आता आपण त्या ह्याला बटाट्याचं भरीत म्हणतात बरं का, हे आहे बटाट्याचं भरीत. तर याच्यामध्ये मी दही टाकून घेतलं आहे आणि मी लगेच त्यांना गॅसची फ्लेम ऑफ करून घेणार आहे, कारण हे बघा मी ऑफ केलेला आहे गॅस, कारण याच्यात दही कधीही गरम ह्याच्यात करायचं नसतं असं मी ऐकलं आहे. पण मी कधी पण असं काही भरीत वगैरे करते ते मी गरम ह्याच्यामध्ये टाकते, पण मी गॅस ऑफ करते आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हो, तुम्ही बिलीव्ह नाही करणार, एवढं छान लागतं, एवढं छान लागतं. मला तरी पर्सनली खूप आवडतं. आणि कधी साबुदाणा भिजवायचा विसरलाच असेल तर अगदी झटपट होणारा आणि भूक भागवणारा हा पदार्थ आहे, खायलाही सुंदर लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. फक्त एवढं लक्षात ठेवा की बटाटे थोडेसे गोड असतात, तर थोडीशी मिरची थोडी जास्त टाकायची, जेणेकरून छान अशी टेस्ट आहे. बघा मस्त असं जिरं आणि मिरचीची त्याला छान फोडणी बसलेली आहे. आणि हे आहे आपलं यम्मी बटाट्याचं भरीत. खूप छान आणि खूप मस्त लागतं, नक्की ट्राय करून बघा.
झटपट होणारी आहे, पटापट होणारी आहे. एखाद्या वेळी साबुदाणा भिजवायचा विसरला असेल, गडबड असेल, कुठं जायचं असेल तर 2 मिनटात आवरता आवरता तुम्ही बटाटे शिजवून घ्या आणि दही आणि मिरची घरात ठेवा. तर असं अगदी पटापट होणारी ही गोष्ट आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then thank you, bye bye.